सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे ना काटापदराच्या साडीवरील ब्लाऊजचा पाठीमागलचा भाग मी कट करून घेतलेला आहे. तर याची मला खूप सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. तर ऑलरेडी याच्यावरती गळा वगैरे आहे, तरीही मला दुसऱ्या साडीतील कपड्याचा वरच्या साईडने डिझाईन बनवायची आहे. तर ब्लाऊजची उंची बघूया. तर या ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच म्हणजे 14.5. आता रुंदी बघूया. तर हे जे ब्लाऊज आहे ते आपलं 34 साईजचं आहे, 34चा चौथा भाग आणि त्याच्यापुढे शिलाई मार्जिन 2 इंच. त्यानंतर या ठिकाणी शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि मुंढा घेतलेला आहे 6 इंच. तर हे जे ब्लाऊज आहे ना, हे मी म्हणजे ब्लाऊजचा पूर्णच भाग कट करून घेतलेले आहेत माझ्या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग पॅटर्नवरून. हे पूर्ण ब्लाऊज कसं कट करायचं आहे, ऑलरेडी पाठीमागलची समोरची डिझाईन होती, त्याचाही व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. त्यानंतर मुंढ्याला गोलाकार 1.5 इंचावरती दिलेला आहे आणि गळा रुंदी घेतलेली आहे इथं 2.5 इंच. तर आता गळ्याची उंची कशी घ्यायची आहे मी ते तुम्हाला थोडंसं सांगते. तर आता मापाच्या ब्लाऊजून आपण गळा उंची चेक करूया. हे असे जे ब्लाऊज पीस असतात ज्याच्यावरती ऑलरेडी गळ्याची डिझाईन असते त्याची डिझाईन्स कशी करायची आहे ते सांगते. तर गळ्याची उंची मोजून घेते मी अगोदर. तर या पाठीमागलच्या गळ्याची उंची आहे 8.5 इंच, जेवढी आहे तेवढीच ठेवायची आहे. 8.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर 9 इंच. तर 9 इंचावरती पॉईंट देते. आपण इथे गळा उंची घेतली, त्यानंतर गळा रुंदी घेऊया 2.5 इंच आणि इथे एक असा बॉक्स तयार करून घेऊया. जसा चौकोनी बॉक्स असतो म्हणजे अस्तरवरती जसा केला आहे तसाच इथे पण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा जो ब्लाऊज पीसचाच गळा आहे ना त्याच्यानुसारच गळा कट करायचा आहे. तर इथे पॉईंट देऊया अगोदर. जसा मटका गळ्याचा आकार आहे तसंच करायचं आहे. वरच्या साईडने 2.5 इंच आणि खालच्या साईडने 6.5 इंच, 6.5 आणि ज्या ठिकाणी 2.5 इंचावरती पॉईंट दिला तिथे आतल्या साईडने अर्धा इंच आणि इथे 1 इंच आणि इथून आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. हे पहा, या पद्धतीने मटक्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. या मटका गळ्याच्या साईडने आपल्याला खूप सुंदर अशी डिझाईन तयार करायची आहे. जे तुम्हाला गळ्याच्या साईडने प्लेन दिसतंय ना तिथं आपल्याला डिझाईन तयार करून लावायची आहे. तर आता अस्तरचा भाग घेते मी आणि आता थोडंसं प्रेस करून घेते, म्हणजे जी मार्किंग केलेली आहे ती अस्तरवरती उमटेल, म्हणजे आपल्याला गळा कट करायला समजेल. हे अशी मार्किंग करून घेऊन कट करून घेऊया.
तर या पद्धतीने आता आपल्याला गळा अस्तरचा कट करायचा आहे. अगोदर ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती गळ्याची उंची रुंदी घ्यायची, गळ्याचा जो आकार घ्यायचा आहे तो घ्यायचा, नंतर अस्तरवरती अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मग आता आपण शिवूया. तर इथे कटिंग वगैरे सर्व तयार आहे, आता आपण शिवायला घेऊया. तर हे जे रेडीमेड गळे जे असतात ना ते खूप मोठे असतात, जर आपण तसंच ठेवलं तर खूप मोठा गळा होतो, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर आता जी मार्किंग आहे ना ती आपल्याला दुसऱ्या साईडने पण उमटवून घ्यायची आहे ब्लाऊज पीसच्या भागावरती, म्हणजे गळ्याला शिलाई आपल्याला व्यवस्थित देता येतील. म्हणजे दोन्ही साईडने जेवढं अंतर आहे तेवढंच राहायला पाहिजे, नाहीतर मग काय होतं सेंटर आपण व्यवस्थित घेत नाहीत आणि मग इकडे तिकडे थोडंसं जातं. आता जी मार्किंग आहे ना त्याच्याबरोबर आपण इथं अस्तरचा भाग ठेवलेला आहे, म्हणजे गळा अस्तरचा, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही आणि गळा पण बरोबर दोन्ही साईडने तेवढाच कपडा शिल्लक राहील, नाहीतर मग एका साईडने कमी आहे एका साईडने जास्त डिझाईन अशी शिल्लक राहते, तसं होऊ द्यायचं नाही म्हणून असं आपण मार्किंग करून घेतली आणि इथं पिना लावून पॅक केलं. तर आता आपण गळ्याला पाव इंचावरती शिलाई देऊन घेऊया. ब्लाऊज पीसचा जो भाग आहे ना तो वरच्या साईडने सरळच आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून गळ्याच्या साईडने पाव इंचावरती आपण शिलाई देऊन घेत आहोत. शिलाई दिल्यानंतर गळ्याचा जो आतमधला भाग आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा. आता कट करून घेऊया आपण. कमरेच्या भागाला पट्टी लावायची आहे. तुम्हाला जर शिलाई द्यायचं असेल तर तुम्ही शिलाई देऊन पलटवून घेऊ शकता, परंतु मला पट्टी लावायचं आहे. सहसा कस्टमरचे ब्लाऊज असतात ना त्यांच्या ब्लाऊजला कमरेच्या भागाला पट्टीच लावायचं, त्यामुळे ब्लाऊज पाठीतून उचलत नाहीत. तर इथे बोलत बोलत आपला गळा पण कट करून तयार झालेला आहे. तर आता आपण गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेऊया, छोटे छोटे कट द्यायचे. गळ्याला कट देऊन झाले की मग हा गळा आता आपण पलटी करूया. अस्तरचा जो भाग आहे तो खालच्या साईडने टाकायचा आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीसचा भाग सरळ साईडने येतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला अस्तर खालच्या साईडने टाकायचं आहे आणि वरच्या साईडने आता आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊया. गळ्याचे जे कोने आहेत ना ते व्यवस्थित काढायचे आणि शिलाई द्यायचं. शिलाई देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, अस्तरचा भाग वरच्या साईडने दिसला नाही पाहिजे. तर आपण सावकाश शिलाई देऊन घेऊया. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्या कोणाला घ्यायचं आहे त्यांनी मला स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. माझ्या पॅटर्नहून ब्लाऊज जे आहेत ना खूप परफेक्ट येतात, सर्वच प्रकारचे आहेत, 28 साईजपासून 50 साईजपर्यंत. ज्यांना ऑर्डर करायचे आहेत त्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर इथं शिलाई देऊन झाली. हा भाग आता अस्तरच्या साईडने करूया आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. जर तुम्हाला ब्लाऊज पीसचा जो गळ्याचा आकार आहे तेवढा जर आवडत असेल तर तुम्ही तेवढा पण ठेवू शकता.
तर इथं गळा उंची कमी आहे, रुंदीलाही कमी आहे, त्यामुळे मला इथं असं कट करावं लागलेलं आहे. तर आता कमरेच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायचं आहे. हे जे ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावरती ऑलरेडी इथं डाच किती द्यायचा आहे त्याचे मार्क आहेत, म्हणजे तिथं असं आहेच ऑलरेडी, त्यानुसारच मी इथं शिलाई देऊन घेत आहे. हे पहा या पद्धतीने. आता हे ब्लाऊज जे आहे ना हे बॅक हुक शिवावं लागतं, परंतु कस्टमरला हे बॅक हुक करायचं नाही, फ्रंट हुक करायचं आहे. त्यामुळे मी फ्रंट हुक करणार आहे. आणि तिथं जी गळ्याच्या सेंटरमध्ये जी अशी डिझाईन वगैरे नाही ना त्या ठिकाणी एक पॅच लावून घेणार आहे. नंतर ब्लाऊज शिवल्यानंतर छोटे छोटे 2-3 पॅच लावून घेणार आहे, म्हणजे स्टोनचे पॅच. तर आता इथे कमरेच्या भागाला पट्टी लावून घ्यायची आहे. ही पट्टी 2 इंचाची आहे. या पट्टीला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतली, पाव इंच आणि नंतर पाव इंचावरती शिलाई दिली कमरेच्या भागावरती ठेवून. आता दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिलं की ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची. हे पहा या पद्धतीने खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे, नंतर वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायची. तर इथे आपला पाठीमागलचा भाग झालेला आहे. तर इथं नखी आहे, ही ब्लाऊज पीसचीच नखी आहे. उंची जास्त होती त्यामुळे मी सेपरेट अशी नखी काढून घेतली होती. तर ही नखी आपण इथं ठेवून लावून घेऊया. नखी लावत असताना खालच्या साईडने थोडंसं फोल्ड केलेलं आहे, म्हणजे याचे दोरे वगैरे निघणार नाहीत, याची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. असं फोल्ड करून शिलाई देऊन घेत आहे, बरोबर कमरेच्या भागाबरोबर ठेवून व्यवस्थित सावकाश शिलाई देऊन घ्यायची. ब्लाऊजवरती जी रेडीमेड डिझाईन आलेली आहे गळ्याची, समोरच्या भागाची, हे असे ब्लाऊज जे असतात ना त्याची उंची पण जास्त असते, गळे पण मोठे असतात, रुंदीला पण जास्त असतं. ते म्हणजे फ्री साईजसाठी कोणालाही शिवता येईल अशा पद्धतीने ते तयार करून दिलेले असतात आपल्याला. तर आपल्याला जसं शिवायचं आहे ते आपल्या आवडीनुसार आपण शिवू शकतो. आता वरच्या साईडने पण थोडंसं फोल्ड करून शिलाई देऊन घेते. छान अशी पट्टी इथं लावून घ्यायची आहे. पट्टी लावत असताना तिथे चुन्या वगैरे येऊ द्यायच्या नाहीत. मी सेपरेट पट्टी काढून घेतली होती, म्हणजे कट करून घेतली होती ब्लाऊज कट करत असताना. आहे कटिंगचाही व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता गळ्याच्या साईडने आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर मी इथं साडीतील कपड्याची 2 इंचाची पट्टी घेतली. ही फोल्ड करायची, वरच्या साईडने उलटी बाजून आतमधून सरळ, आणि कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई द्यायचं आणि एक आडवी शिलाई देऊन घेते, म्हणजे इथं आपल्याला पलटी करायचं आहे, याचा बंद तयार करायचा आहे आपल्याला. सुई घेऊन मी असं बंद पलटी करून घेते आणि याचे छोटे छोटे पट्ट्या कट करायच्या आहेत. 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेऊया.
अशा पद्धतीने सर्व एक एवढ्या मोठ्या पट्ट्या लागतात आपल्याला, त्या पट्ट्या मी कट करून घेते तयार करून. तर इथे मी खूप साऱ्या अशा पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे माझ्याकडे ना एक साडीतलाच कपडा होता, त्याच्यावरती थोडीशी डिझाईन आहे आणि एक प्लेन पट्ट्या आहेत, तर त्या दोन्ही मिक्स करून लावणार आहे. तर आता न्यूजपेपर घेतला, गळा जसा आहे तसा मी मार्किंग करून घेते, जसा आहे तसा मार्किंग करायचा आणि बाहेरच्या साईडने परत आपल्याला 2-2 इंचावरती पॉईंट द्यायचे आहेत. म्हणजे ह्या पट्ट्या लावण्यासाठी आपल्याला न्यूजपेपरवरती अगोदर पट्ट्या लावायच्या आहेत. तर इथे तुम्हाला साईडला दिसत असतील पट्ट्या कशा आहेत, पाहू शकता. एक प्लेन आहे, एकावरती डिझाईन आहे. तर एक प्लेन लावणार, एकावरती डिझाईन आहे ती लावणार लावत असताना इथे पेपरवरती. तर आता जी मार्किंग केलेली आहे ते आपण कट करून घेऊया. दोन्ही साईडनी कट करायचं आहे, वाढवलेलं पण आणि आपला जो गळा आहे तेवढंही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता आपण या पट्ट्या लावून घेऊया. चला मग लावूया पट्ट्या. आता एक पट्टी प्लेन लावायची आहे आणि एक डिझाईनवाली लावायची आहे. थोडंसं वरच्या साईडने गॅप सोडते, शोल्डर जोडण्यासाठी वगैरे आपल्याला गॅप लागतो त्यासाठी सोडते. आणि अगोदर गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. एक प्लेन लावली, एक डिझाईनवाली, एक प्लेन एक डिझाईनवाली अशी लावायची आहे. छान दिसतं, पण दोन्ही प्लेन निघाल्या नाहीत त्यामुळे मी असं लावून घेत आहे. तुमच्याकडे साडीचा कपडा जर प्लेन असेल तर त्याच्याच पट्ट्या लावून घ्या तुम्ही, छान दिसतं ते पण. आणि हे पण खूप छान दिसत आहे गळा. शेवटी फायनल लुक पहा डिझाईनचा, खूप भारी डिझाईन झालेली आहे. कलर कॉम्बिनेशन छान आहे ना, त्यामुळे डिझाईन पण खूप छान झाली, लुक छान आलेला आहे हिला पण. ही जी साडी आहे ना कस्टमरची आहे, म्हणजे ब्लाऊज कस्टमरचा आहे. साडीचा एक कलर खूप सुंदर असा आहे. तर ही साडी 5000ची आहे कस्टमरची. ते आल्यानंतर साडी पण घेऊन आले होते, म्हणजे साडीतील कपडा किती लागतो डिझाईनसाठी ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कट करून घ्या म्हणून त्यांनी साडी पण आणली होती. खूप सुंदर अशी साडी आहे त्यांची, पण मला त्याचा काही व्हिडिओ बनवणं झालं नाही साडीचा, कारण कस्टमरांनाही घाई होती, त्यामुळे त्यांनी गेले लवकर, म्हणून साडीचा पण काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही. तर इथं अशी साडी आहे, कलर साडीचा पाहू शकता आणि साडीमध्ये पूर्ण डिझाईन आहे. हा साईडचा प्लेन कपडा घेतलेला आहे मी कट करून. अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला मी हे छोट्या छोट्या पट्ट्या लावून घेते मी 2 इंचाच्या. या पट्ट्यांना मी एका साईडने तर शिलाई दिली, तर आता दुसऱ्या साईडने पण आपण शिलाई देऊन घेऊया. सावकाश शिलाई द्यायचं आहे दुसऱ्या साईडने. आता हे हलू नये, तिकडे तिकडे असं वाकडे तिकडे होऊ नये म्हणून सावकाश शिलाई देऊन घ्यायचं. दोन्ही हाताने व्यवस्थित पकडायचं आणि शिलाई देऊन घ्यायची.
शिलाई देऊन झाली की खालच्या साईडने उलट्या साईडने करायचा आणि थोडा थोडा कपडा वगैरे आलेला असतो एक्स्ट्रा, तो कट करून घ्यायचा. हा कट करा, जरूर करा, कारण आपल्याला वरून लेस लावायची आहे, नंतर मग लेस लावायला व्यवस्थित येत नाही, त्यामुळे हे कट करून घ्या. लेवल करायचे, आतमधून पण आहे का बघून कट करून घ्यायचं, थोडंफार असेल कुठं तर एक्स्ट्रा या पद्धतीने. तर आता आपल्याला इथे गोट लावायचा आहे. तर मी इथं ब्लाऊज पीसची पट्टी तयार करून घेतलेली आहे क्रॉस कपड्याची, तिला एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. क्रॉस कपड्याचीच आपल्याला इथं गोट लावण्यासाठी पट्टी घ्यायची आहे, गोट लावायचा आहे. तर ही पट्टी बरोबर गळ्याच्या साईडने ठेवते आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घेते. पट्टी लावत असताना पट्टीला थोडंसं ओढत शिलाई द्यायचं, त्यामुळे गोट आपला पलटी पडणार नाही आणि एकदम छान गोट येतो. पट्टी लावून झाल्यानंतर पट्टीला आपण थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेऊया शिलाईच्या अर्ध्यापर्यंत, त्यामुळे आपला गोट एकदम व्यवस्थित येतो. आता गोट तयार करून घेऊया. हा जो पाव इंचचा शिलाईचा कपडा आहे ना, पट्टीच्या खाली गेला पाहिजे, मग आपला गोट एकदम गोल येतो. ब्लाऊज पीस थोडंसं जाड आहे, त्यामुळे गोट पण इथं थोडासा जाडच येईल. एकसारखा गोट तयार करायचा आणि सावकाश शिलाई देऊन घ्यायचं, कुठं जाड कुठं मोठा असा आपल्याला गोट नकोय, सावकाश शिलाई देऊन घ्यायची, काही घाई नसते. त्यामुळे डिझाईन्स तयार करत असताना फिनिशिंग छान आली पाहिजे याची पण आपल्याला काळजी घ्यायचं आहे. जेवढा आपण व्यवस्थित सावकाश करू ना तेवढ्या डिझाईन्स पण छान येतात, फिनिशिंग पण छान दिसते, मस्त दिसतात डिझाईन. आणि ही कलर कॉम्बिनेशन छान असल्यामुळे डिझाईन खूप भारी दिसत आहे. शेवटी बघा तुम्ही, मस्त दिसते ही डिझाईन. तुम्ही पण नक्की तुमच्या ब्लाऊजला ट्राय करून बघा. तर ही जी डिझाईन आहे ना, ही कस्टमरनी हा खास हळदी कुंकवासाठी साडी घेतलेली आहे, त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे. तर इथं पहा गोट किती मस्त आलेला आहे, थोडासा जाड झाला कारण ब्लाऊज पीसचाच कपडा जाड आहे त्यामुळे. तर आता ही जी पट्टी आहे पेपरवरची, त्याचा आपण सेंटर काढूया आणि बरोबर सेंटरवरती ठेवायचं आणि इथे एक पिन लावून घेऊया आणि गळ्याच्या साईडने अगोदर शिलाई देऊन घेऊया. जिथून आपण गोटला शिलाई दिली खाचेतून तिथूनच शिलाई देऊन घ्यायची आहे. आता पट्टी लावत असताना पण व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं आहे.
तर एका साईडने शिलाई दिली की आता दुसऱ्या साईडने शिलाई देण्या अगोदर हा न्यूजपेपर जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. तो तसाच ठेवून जर आपण शिलाई दिली तर नंतर आपल्याला न्यूजपेपर काढता येणार नाही, त्यामुळे अगोदरच काढून घ्यायचा. तर इथे मी न्यूजपेपर पूर्ण काढून घेतला. आता मी दुसऱ्या साईडने पण शिलाई देऊन घेते. न्यूजपेपर का बरं लावला होता ते सांगते. न्यूजपेपर लावल्यामुळे आपल्याला पट्ट्या पण व्यवस्थित लावता आल्या आणि वरून आपल्याला गोट लावायचा होता तो गोट पण व्यवस्थित लावता आला. त्यामुळे न्यूजपेपरवरती ह्या ज्या पट्ट्या आहेत ना छोट्या छोट्या त्या लावायच्या आहेत, नंतर ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. सावकाश अशी दोन्ही साईडने मी शिलाई देऊन घेते. आता इथं दोन्ही साईडने शिलाई देऊन झाली की मग आता लेस लावायची आहे बाहेरच्या बाजूने. आतमधून तर गोट आहे, तिथं काही लेस लावायची गरज नाही. बाहेरच्या साईडने लेस लावून घ्या. तुम्ही जर गोट लावला नसेल तर तिथं लेस लावून घ्या. तर सावकाश लेस लावून घ्यायची आहे. जो डिझाईनचा कट आहे तो सेंटरवरती गेला पाहिजे लेसच्या, बाहेरून पण नाही आलं पाहिजे आणि आतमधून पण नाही गेलं पाहिजे. म्हणजे अशी लेस ठेवायची आहे बरोबर सेंटरवरती या डिझाईन्सच्या, नाहीतर मग दोरे वगैरे बाहेर दिसतात, तसं दिसू द्यायचं नाही. तर पूर्ण गळ्याला लेस लावून घेतली आणि दुसऱ्या साईडने पण लेसला मी शिलाई देऊन घेते. जर आपण एकाच साईडने जर लेसला शिलाई दिली तर ती लेस नंतर अंगात ब्लाऊज घातले की अशी उचलल्यासारखी होते, त्यामुळे दोन्ही साईडने अशी शिलाई देऊन घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसते. आता जी खाली आपण कमरेच्या भागाला पट्टी लावलेली आहे त्या ठिकाणी पण आपण लेस लावून घेऊया, म्हणजे शिलाई दिसणार नाही तिथं वरच्या साईडने, छान दिसते लेस लावल्यानंतर अशी. तर लावून घेते मी लेस तिथं. लेस लावून झाल्यानंतर आता ह्या ज्या डिझाईन्स म्हणजे पट्ट्या लावलेल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे गोल्डन कलरचे मणी लावायचे आहेत. बरोबर सेंटरवरती लावायचे आणि याचं बटरफ्लाय तयार करायचं आहे. व्यवस्थित शिलाई द्यायची, गाठी 2-3 द्यायच्या, छानपैकी असं पॅक करून घ्यायचा हा मणी बरोबर सेंटरवरती लावायचा आहे.
पूर्ण डिझाईनला आपल्याला हे मणी लावून घ्यायची आहेत. मग शेवटी फायनल लुक खूप भारी येतो. दोरा कट करायचा नाही, असंच लावून घ्यायचं. जर आपण दोरा प्रत्येक वेळी जर कट करत गेलो वेळ पण जास्त लागतो आणि मग पुढे चालून जर आपण ब्लाऊज धुवलं वगैरे तर ते आपण गाठी देतो ना, त्या गाठी कधी कधी निसटतात. त्यामुळे दोरा कट करायचा नाही, डायरेक्ट दुसरा डिझाईनला लावायला घ्यायचं. दोरा कट करू नका कोणी पण, असं व्यवस्थित लावून घ्या, काही होत नाही, का छान दिसतं उलट दोरा वगैरे असा असेल तर. तुम्हाला वाटेल दोऱ्यामुळे एक व्यवस्थित वाटायचं नाही, काही वाटत नाही, छान दिसतं. तर याच पद्धतीने पूर्ण डिझाईनला मणी लावून घेते मी. आता शिलाई किती घेते या ब्लाऊजला मी सांगते. आता शिलाई जी आहे ती एरिया वाईज कुठं कमी कुठं जास्त असते, त्यामुळे आता मी इथं शिलाई यांच्याकडून 400 रुपये घेतलेली आहे. कारण ह्या पाठीमागलची गळ्याची डिझाईन होती आणि बाहीची पण डिझाईन होती, तर बाहीच्या डिझाईनचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. बाहीची पण खूप सुंदर डिझाईन बनवलेली आहे, त्यामुळे मी शिलाई 400 रुपये घेतली. पहा फायनल लुक पहा डिझाईनचा. आणि इथं आतमध्ये हे छोटे छोटे पॅच लावायचे आहेत, स्टोनवाले पॅच. सुंदर अशी डिझाईन दिसत आहे आपली. ब्लाऊजचा आणि साडीचा कलर छान आहे, कॉम्बिनेशन छान आहे, त्यामुळे डिझाईन पण खूप उठून दिसत आहे. आणि कमरेच्या भागाला आपण जी लेस लावलेली आहे ती पण छान दिसत आहे. मस्त अशी डिझाईन तयार झाली. तर हे डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला का नाही ते पण नक्की सांगा. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की ही डिझाईन बनवून बघा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.